भारी पोर आहेत हो.
कुठं?
त्या त्या आळीला.
चांगला आहे का?
काय की चांगले तर भारी दिसलं भारी
पैसेवाला बिन आहे का? आणि सरकारी घरी पाहिशीन.
वाटतं बाई, भारी आहे तर मग पैसेवाले ते.
अरे काय नाही, पैशाला पाहिजे.
पैसेवाले तर असले भेटते.
ते भिकायला काय करतेस? भांडे घासायला जाशील, कपडे धुवायला जाशील लोकांचे ती.
भारी भारी असेल तर करून घेऊ की आपण लग्न पैसेवाला.
ते उन्हामध्ये राबून काही फायदा आहे का?
आपण आप- आपण आधी विचारून घेऊ की पैसेवाले आहेत का कसे आहेत ते.
पैसेवाला असेल तर डायरेक्ट विचारू, पण बिनधास्त विचारू, तेवढं काही नाही.
हा, विचारू की आपण बिंदास बिंदासच विचारायचं.
हा, तुला आधीच सांगतो, नाही तर भांडे बिंडे घासायला जाशील ते.
हा. हा. हा.
बरं, कोणता पोरगा आहे तर मला पण दाखव, पाव बरं कसं आहे.
चल चल आपण जाऊ चल.
नाही तू बाई येडीस आहेस, डोक्यामध्ये ते पडेल आहे.
हा. हा, खरं बाई, खरं बाई, मला तर तस मला तर तसलंच वेड आहे कुणाच्या बी मनात.
कसं आहे पाहिशीन? चल मला दाखव तू. हा चल, मी पाहतो, चांगला असन तरच चांगलं वाटलं तर नाही तर नका.
चल. हा. तर तर हा, तरच लग्न करू.
हा, पैसे बीशवाला पाहू आपण.
हा.
मी का म्हणतो, त्याच्या काय गाडी बिडी आहे तर पेट्रोल पाण्याला त्याचेच पैसे आहेत ना?
हो. हाय.
ते त्याच्या बापाच आहे नुसतं.
हा. काय माहित बाई. जाऊ.
बापाचा रिकामा शायनिंग मारत असं तर तुझ्या पुढे
नाही, चल की जाऊन बघ.
बघू मग असन चड्डी बन सगळं त्या असन बापा, मग रिकामा काय करते तू तसा भिकारी?
हा, चल की आपण पहिले बघू. हा. हा.
अच्छा.
आधी आपण
हा, तू येडीच आहे बाई.
कशाला उगाचच आपले आपले
कुठं नेऊ?
अगं इकडं.
इकडं कुठं?
हा, तिथंच आहे ना त्याचं घर.
इथं आहे घर.
हा.
कसला भिकारी दिसतो बाई मला तर. कुठं मला घालू राहिली हो माझी. आता ही कुठं राहतं ते?
हेच तर हेच तर घर आहे ना त्याचं, हेच तर घर आहे त्याचं.
असं ह्याच्यात राहतं बाई ते.
हा.
काय बाई तू येडीस आहे.
आणि त्याने नवीन फ्लॅट बनाय बनवाय टाकले त्याने.
बाई कसली यादी सांगते मला. ए, माहिती कसले.
जाऊ दे बाई, दुसरंच बघ आपण.
या-
काय?
अगं कुठे आहे?
हा, इथं बस.
कुठे आहे त्यो?
हे काय?
असला य छिचोरा कसलं दिसत बाई भिकारी.
ए छिचारा नको म्हणू तुझ्या आईचे. ए, हिला काय आणलं का काळ्या डेंगीला ह्या?
हे
अहो, असं नका बोलू, माझी मैत्रीण आहे ती.
मैत्रिणी तर काय बोल राहिली ती तोंडावर, तिला
मग
गाडी कोणाला म्हणाले?
लाज वाटते का? तुला म्हणून राहिलोय.
काय टेंबोड्या नाकाच्या कसलं दिसत बाई.
या माय, ए हिला नीट सांगा, तू हिला आणू नको जाजू.
गबस, अगं गबस ना, गबस, नको असं बोलू, असं बोलू नको, नको असं बोलू.
ए कसलं पाहिलं ये भिकारी भुकारी काय हे दिसत? असलं पाहिलं काय दिमागात खड्डा पडेल.
भिकारी म्हणून राहिली ती मला, भिकारी एका फटक्यात पाडीन हिला, मुतविला हो मी.
बर जाऊ दे, जाऊ दे, असं नको बोलू, अवकात नको काढू, नको, जाऊ दे, कुणाची अवकात नसते काढायची ग, जाऊ दे.
पाय मायाशीन पंग घेऊ राहिलं काय? अगं तू ते माझी अवकात काढायला तुला काही कळते का?
हो, असं का बोलताय?
हिला कशाला आणलं तू?
ए वाय टेंबोडे नाकाच्या काय शायनिंग बिनिंग मारते.
आणि माझ्या मैत्रीण आहे, माझ्यासोबत आणली ती. तिला तिला वाटलं मग बघू तुम्हाला बघायचं असेल ना म्हणतो.
तू गप्प बस ग, माझ्या मैत्रिणीला फसवतो काय तू?
हिला बघायला तुझं प्रेम आहे का? हिचं प्रेम आहे माझ्यावर. हिला काय आणलं तू?
ती म्हणे कसं आहे ते बघू आपण, चला.
त्या माईला हिला आणू नको संग, मी चाललो, तू येऊ नको मला भेटायला.
अग अग जाऊ दे जाऊ दे.
हिच्या आईला इथं मारीन तुझ्या आई, हट तिकडं आली.
अग माझ्याशी पंगा घेऊन राहिला कुत्रा काहीच. कसलं पाहिलं ग, कसलं सांड पाहिलं त्यो कसं दिसत, आणि त्याचं नाक काय आणि त्याचं होट काय आणि त्याचं बापा ते.
काय बाई ते जाऊ दे जाऊ दे, आपण दुसरा बघू. हं.
अरे
अरे बापरे, तुला त्याने मला धक्का दिला, त्याची हिंमत कशी काय झाली आणि तू कशी काय नाही बोलली ग?
जाऊ दे बाई, आपलं आपलं दुसरा बघू, कशाला उगाच त्याला.
तो आताच आलाय, मी तुझ्यासोबत लहानपणाची आहे, त्याने मला काडी बेंदी म्हणलं, काडी बेंदी, त्याची कशी हिंमत झाली?
हा हा लहानपणाचं आहे ना, बघा बघा ना, लय माझ्या माझ्या बा लहानपणाच्या मैत्रिणीला असं बोलला.
त्यानं भिकाऱ्याला आता पाय मी कशी सांगते ग, त्यानं माझ्यावर हात उचलला, मायावरच हात उचलू राहिला तो, तर तुला मारत नाही का, अनुमान करत नाही का?
हा हा बरोबर आहे ना बाई तुझं.
आणि परत मला भेटाले बिटाले तुझ्यासोबत आणत नको जाऊ बरं, मी पहिले सांगत आहो.
हा नाही बाई, मी बी त्याला परत नाही येणार.
नाही तर मी त्याला अशी मारीन ना, तो तोंड फुटून जाईन त्याचा.
काय मी पण येणार नाही त्याला भेटायला, कसला सडकाय असं द- आताच एवढा धोका द्यायला लागला तर परत काय करण?
अग आ मी तेच म्हणते मग तुला, शी आता मार करतो तुला.
हा हा परत कसं हा ह्याला मला वाटलं ह्यासोबत चांगला स्वभाव चांगला चांगलं लग्न बिग्न करू.
हा मी तुला पहिलेच म्हणलं कसला तर छिचोर आहे, भिकारी आहे, तर त्याचं तोंड पाय वान पाय काय.
हा मग हा.
चल आता परत आणायचं नाही बाई मला, हे मी पहिले सांगते
चला आपला आपला. हा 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 हो.
बाई, परत तुम्हाला आणू नको. एवढ्या लांबून आलाय ते कसलं भिकारी बोका असलं. हा मग.
त्या मायला त्या काळीच्या मायची मोकर बोलली यार. लपडा आमच्या दोघांचं नाही, हीच मला मधी बोलली तिच्या मायला रे तिच्या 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 मायला येऊ राहिली रे, थांब हिच्या आता आहे ना मजाच घेतो तिच्या मायला हिच्या.
काय ग दीदी, तुझ्यासोबत कोण भांडण होतं?
चल.
अरे त्यो हा त्यो बघ त्या टेंबोळ्या नाकाचा. आता तर याची चांगलीच मी काढते. चल चल तू चाल. आता यो मला काही म्हणूच दे मग पाय.
काळ तोंडे कशाला आली होती व? ते काय बोलत होती मला तर तोंडच फोडला असतं मी तेव्हा.
काय तोंडे कोणाला म्हणले?
तुला म्हणलं म्हणले काय म्हणले तिच्या आईला.
मला काय तोंडे? हे टेंबोळ्या नाकाचा.
नीट राह नीट राह नीट नीट राह, नाही तर तोंड बिन फोडीन तिच्या आणि माझ्यामध्ये यायचं. तुझा काय संबंध ग?
काय करशील काय करशील?
हा काय करशील ना, फणकन तोंडात देईन लागला मग.
ए मे तोंड मे माझं सटकला नाही, सांग बरं का तू सांग. हा काच कुलता येऊन फटाफट.
हम्म ते
तुला राग आला ना मग माहिती तुला.
हा
ए, ए, एकच मारीन ये. दोघांना मुतीवली का फटक्यात.
माझ्या भावाला म्हणला का तू?
यायचं काचकूच ते खणकन मारीन यायचं.
ए लल्लू,
तू काय ए काय तोंडे, काय समजते का स्वतःला तू? काय समजते का?
आता माझी सटकली आहे, मला सनक नका आणू हा.
चल रे चल ना ए.
माया माया जरी दिमागाचे नट फिरले तर मग ते नट घुमवीन मी.
अरे तुझं तोंड बिन टाकीन तोडून फोडून मी. काळ धुवून काढायचं जरा त्याला, साबण लावायचा, कपड्याची साबण, तोंड धुई.
कसा फोडशीन तोंड माया?
आहाहाहा, ले नको ले नको हे करू, ले उचल नको. पाय पाय माझा, पाय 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 ए.
ए हाईट पे हाईट.
आणि परत तिच्या संग दिसून, तिच्या तिच्या संग दिसू नको तू परत.
ए हात कोणाला दिसशील तर काय करशील?
काय करशील? थांब, तिला सोडतो त्या नांदीने. तुला पटवली नाही ना, सुनील कुमार नावच नाही माझं.
ए चल हट, कोकंबा खा कोकंबा.
चल तुझ्या कोकम कोकम पाय का तुला कोकम मीच करतो आता कोकम तुझा.
ए मी तुला असं नाही हे केलं ना मग बघ माय तडाखा.
कुठं गेलतो?
काय ग ऊस खाते काय?
हा, काय तुला?
अगं तो त्या दिवशी नाही का तो भेटायला गेलती तो तो म्हणला माया तुला म्हणे तिला सोडून देतो आणि तुझ्या नादी लागतो म्हणे तो.
हा हा, ते पोरग्या. हा, खरं का?
मला म्हणला अगं खरं म्हणला, कसलं तो छिचोरी आहे.
खरं बघतेच मी, बघतेच मी त्याला.
अगं एक नंबरचा छिचोरी आहे तो.
खरं का?
अगं खरंच बोलते, विचार मी भावाला विचार तू.
खरं?
हा आत्ताच भेटला तो छिचोरा एक नंबरचा तो.
चालता. होय, त्याला आता त्याला मी आता त्याच्या घरी जाऊन बघतेच आता मी त्याला चांगलं.
हा तू बघस आता चाल.
हा, तो मला धोका देतो का?
अगं मग
मग बघतेच मी आता त्याला.
आ बघस तू आता त्याच्या घरीच जाय डायरेक्ट.
हा, बघतेच.
चाल मी पण येते.
हा चल, हा चल, बघतेच त्याला. <laughs> बाई, हिला मी उगाचच नेलं. हि हिनेच त्याच्यावर प्रपोज केला असं, हिच्यामुळेच काही एवढं झालं. <laughs> हिनेच त्याच्यावर पर्पज मार त्याच्यावर पर्पज मारला असं, कारण की माझं मॉडेल त्याच्या तिच्यासोबत त्याच्यासोबत जोडायसाठी. <laughs> तो आला का रे?
ए काय झालं तुला रडायला? काय झालं?
तू मला फसवला ना?
मी काय आला फसवीन तुला?
हा, तो ते माझी मैत्रीण होती, ते तिच्यासोबत तू चालू केलं ना?
ते बावळट आहे का तू? त्या काळीचं का? तिचं नावच घेऊ नको तिला, तर मी इंगाच दाखवणार तिला.
हा, खरं का? हा, बघू बघू बघू.
हा, ती तर आपल्या डोक्यातच बसेल आहे.
आजपासून आजपासून मला काय भेटायला येऊ नको, काय नाही.
बघेल नाही. ए तुला काऊन भेटतं काय? चल ग तू बी लय भाव खा, चल तुझ्यासारख्याले पाहिलं मी.
हा, मी बी लय पाहिले तुझ्यासारखे.
ए काय तोंडी, तुझ्यावर प्रेम माझं.
कसलं प्रेम?
अगं आहे म्हणल्यावर काय आहे? कसलं म्हणजे काय?
कसलं म्हणजे काय?
तिला सोडलं आपण, आता तुझ्या मागं लागलोय आपण.
मग मला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे काय? तुझं आहे की नाही माझ्यावर सांग.
अरे हात सोड.
हात सोड नाही, तुझं आहे की नाही सांग.
नाही, माझं नाहीये.
हा?
तुझ्यावर प्रेम मी काय करतच नाही.
तू तुला माझ्यावर करावंच लागणार आहे आता. मी तिला तुझ्या तुझ्यामुळे सोडलं.
अरे
तू लय वटर वटर करीत होती ना, तर तुला पटवल्याशी मी सोडणारच नाही तुला, एवढं ध्यानात ठेव.
तुझ्या सारख्याला छपरीला मी पटणार?
अरे तुला छपरी बिपरी म्हण नको, छपरी नाही.
अरे ए, सोड मला.
हा, सोडत नाही तुला. तू पाय आता गंमत. आता शिकतात, आता शिक धरलंय तुला.
काय करशील? काय करशील तू मला?
आता याच्या पुढं तू विचारच केला मी काय करेल तर.
अरे हट, या सारखे छत्तीस पाहिले.
आणि तू त्या सारख्या बी छत्तीस पाहिल्या जाईल. जाय जाय, वय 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 वय, चल.
ए ए छपरी, चल हट, चल हट, चल हट, पलगी फुरसत.
अरे चल वय, चल ना. काळी किती काळी तू ते पाय. चल चल, ए चल व चल चल, जाय ना व जाय ना.
ए काळी कोणाला म्हणलंय काळी?
तुला तुला म्हणलं, तुला तुला.
ए माय मंगाशी लाईन लागते लाईन.
आता त्या माग माझीच लाईन आहे आता, तू टेन्शन घेऊ नको.
तू चल आरशामध्ये पाय आपलं तोंड.
हा मी आता चल. हा चल चल, पाय तू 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 बी धुवून घेतो.
हा चल चल. ए तू चल.
हा धक्का नको देऊ, ए धक्का नको देऊ ना.
ए देईन धक्का, काय करशील तू मला?
ए जाई ना, धक्का देऊ रे का?
दे, काय करशील?
धक्का देऊ नको तू.